Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या लेटेस्ट अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, समांतर आरक्षणासंदर्भातली एक याचिका कोर्टामध्ये दाखल होती आणि ती होती की प्रकल्पग्रस्तच्या संदर्भामध्ये, म्हणजे चौदा तारखेच्या नंतर त्याची ती <clears throat> certificate त्याला मिळालेलं होतं आणि त्याला पोर्टलवरती नोंदणी करण्यासाठी त्यांनी तशी मागणी केली होती. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो, कारण काय होतं की मागच्या फर्स्ट सेकंड टेटमध्ये आपण बघितलं की ज्यावेळेस निकाल लागला, निकाल लागल्यानंतर प्रेफरन्स भरायला सुरुवात केली त्यावेळेस अनेक उमेदवारांनी वेगवेगळ्या प्रकारच्या याचिका दाखल करून ही प्रक्रिया काही अंशी म्हणजे थोडीशी पुढे ढकलली गेली होती. तर अशाच याचिका म्हणजे ज्याची गरज नाही आहे किंवा ज्या याचिकेमध्ये कुठलंही तथ्य किंवा त्यांचा फायदा होणार नाही अशा पद्धतीने याचिका ह्या पोर्टलला त्या ठिकाणी दाखल होतात. तर एक गोष्ट निश्चितपणे मी सांगू इच्छितो की चौदा तारखेनंतर जो डॉक्युमेंटच्या संदर्भात क्रायटेरिया दिलेला आहे आयुक्त कार्यालयाने, त्यामध्ये तुमचं क्वालिफिकेशन म्हणजे जर कुठलंही क्वालिफिकेशन असू द्या, तुमचं D Ed B Ed graduation असेल किंवा आता टी ई टी पास झालेले उमेदवार असतील किंवा परत एखादी एक्झाम सी टी टी झाली आणि परत सी टी टी असेल, तर हे जे क्वालिफिकेशन आहे तर हे तुम्हाला जर कोर्टामध्ये गेलात किंवा काही केलं तरी ॲड करता येणार नाही आणि कोर्टसुद्धा त्याला अलाव करणार नाही. त्याच्यानंतर दुसरं एक की समांतर आरक्षण, जर तुमच्याकडे समांतर आरक्षण असेल आणि ते समांतर आरक्षण जर तुम्ही चौदा तारखेच्या नंतरचं तुमचं निकाल असेल ते तुम्हाला ॲड करायचं असेल तरीसुद्धा कोर्ट तुमच्या बाजूनं त्याला सकारात्मक असा ऑर्डर मिळणार नाही किंवा शासनसुद्धा त्याच्यावरती सकारात्मक तुम्हाला कुठलाही त्यांच्याकडनं सकारात्मक प्रतिसाद मिळणार नाही. त्यामुळं अशा संदर्भात जे कोणी याचिका करणार असतील त्या याचिकाकर्त्यांना मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही अशा पद्धतीच्या याचिका त्या ठिकाणी दाखल करू नका, विनाकारण पैसा वेळ आणि वेळ वाया घालवू नका. अशा कुठल्याही याचिकेमध्ये तुम्हाला संधी किंवा तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळणार नाही. कारण मला बऱ्याच जणांचे असेच वेगवेगळे कॉल आले होते म्हणून मी स्पष्टीकरण आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. त्यानंतर दुसरा विषय असा आहे की अनेक उमेदवार जे आहेत सध्या शिक्षण सेवक म्हणून कार्य काम करताय आणि अशा शिक्षण सेवकांना एक प्रश्न पडला आहे की जर आम्ही आता सेकंड फेज हे जे सेक थर्ड टेट झालेली आहे या टेटमध्ये आमचा नंबर लागेल लागेल आणि लागला तर आम्हाला पुन्हा शिक्षण सेवक त्या ठिकाणी करावं लागेल का? कारण आता असे अनेक उमेदवार आहेत ज्यांना मार्क चांगले आहेत आणि ते आता शिक्षण सेवक म्हणून इथे काम करत आहे, तर आता त्यांचे मार्क एवढे चांगले आहेत की ते त्याच्या स्वजिल्ह्यात किंवा विभागामध्ये ते लागू शकतात. मग असं असताना जर आम्ही दीड आमच्या आता दोन वर्ष अडीच वर्षे त्या ठिकाणी होतील आणि अशामध्ये जर आमची नियुक्ती झाली तर आमचं शिक्षण सेवक कालावधी पूर्ण पकडतील का? तर हो, जर तुम्ही सेम स्केलवरती जॉईन झालात तर सेम स्केलवरती असाल तर ते तुमचं शिक्षण सेवक कालावधी हा कॅरी फॉरवर्ड होईल, तो पकडला जाईल. नियम असा आहे की जर शिक्षण सेवक कालावधी एक वर्ष तुमचा झालेला असेल किमान तर आणि एकाच स्केलवर असेल, जर एस टेनला लागलात, प्राथमिकला लागलात, परत जर तुम्ही प्राथमिकला जॉईन झालात तर तो पकडला जाईल. माध्यमिकला असाल आणि माध्यमिकला जॉईन झालात तर तो पकडला जाईल. परंतु तुम्ही प्राथमिकला आहात आणि वरच्या वर्गावर जॉईन झालात तर तो पकडला जाणार नाही. तसा काही नियम नाही आहे, कारण सेम स्केलवरती एक वर्ष किमान झालं पाहिजे असं ते एक शासन परिपत्रक आहे. त्यामुळं अशा उमेदवारांनी की जे उमेदवार आत्ता शिक्षण सेवक आहेत, मार्क चांगले आहेत, ते जर त्यांच्या जिल्ह्यामध्ये किंवा इतर ठिकाणी जात असतील तर त्यांच्या मनामध्ये जी भीती होती की मार्क चांगले आहेत परंतु ह्या मार्क मार्कचा फायदा आम्हाला जर शिक्षण सेवक त्या ठिकाणी पकडला जात नसेल तर मग उपयोग होणार नाही. तर असं काही नाही आहे, तुम्ही सेम स्केलला त्या ठिकाणी जाऊ शकता, कुठलीही अडचण त्यामध्ये येणार नाही. टी ई टीचा रिझल्ट एक मला वाटते सात आठ दहा दिवसामध्ये आता डिक्लेअर होईल. त्यानंतर जूनमध्ये परत टी ई टी घेण्याचं त्या ठिकाणी शासनाचं म्हणजे धोरण आहे किंवा धोरण म्हणण्यापेक्षा त्यांची प्लॅनिंग सुरू आहे, परीक्षा परिषदेचे प्लॅनिंग सुरू आहे. त्यामुळं असे उमेदवार जे टी ई टी आत्ता पास नाही आहेत, सी टी टी पास नाही आहेत, त्या उमेदवारांनी सी टी टी आणि टी ई टीची तयारी करायला हरकत नाही. ह्या महत्त्वाच्या अपडेट्स होत्या. या व्यतिरिक्त आणखीन काही महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला हवे असतील किंवा कुठल्या विषयावरती हवे असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता. त्या त्यावरती व्हिडिओ बनवून मी तुम्हाला त्या ठिकाणी सेंड करेल. धन्यवाद.
आला का?